या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित.
सांगलीच्या चांदोली परिसरामध्ये अतिवृष्टी व दमदार पावसाने या परिसरातील सर्व धबधबे प्रवाहित झाले असून पर्यटकांसाठी ते साद घालत आहे. पहा सांगली जिल्ह्यातील चांदोली परिसरातील धबधब्याचे सुंदर दृश्य.
थोडं पुढे घेऊ का?
असून बस झालं, बस झालं.
खाली घ्या की सर.
जरा पुढे.
सोलापुरात व्हेज नॉनव्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पता हॉटेल रोहित, सात रस्ता, अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.